नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे P R Decode या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा विषय म्हणजे संधी. संधीवर सराव प्रश्न, परीक्षेत वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि सोपी उत्तर. चला तर मग सुरू करूया. आणि हो, जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला, वेळ जास्त वाया न घालवता व्हिडिओला सुरू करूया.
क्रमांकाशी संबंधित प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, राम अधिक आला, हे काय झालं? रामाला. ही कोणती संधी? तर स्वर संधी झाली. प्रश्न क्रमांक दोन, जा अधिक आन बरोबर उत्तर काय? जाण. हे झालं स्वर संधी. आता बघूया, मी अधिक आहे बरोबर उत्तर का म्या आहे, हे झालं यन संधी. तू अधिक आला बरोबर त्वाला, हे झालं यन संधी. पा अधिक ओढ, काय झालं? पौढ. पौढ हे काय आहे? तर वृद्धी संधी झाली. नि अधिक दीर्घ ई, इथं दीर्घ ई आलाय म्हणून हे झालं नियमे, हे काय झालं? अयादी संधी. सत अधिक गुण बरोबर काय? सत्वगुण, हे झालं द्वित्व संधी. तत् अधिक स्वरूप, हे काय झालं? तत्वरूप, हे कोणती संधी झाली? द्वित्व संधी. आता बघूया व्यंजन संधीवरील प्रश्न. आद अधिक ज्ञान, हे झालं अज्ञान, हे संयोग संधी झाली. नीत अधिक धर्म बरोबर नीती धर्म किंवा नीत धर्म, हे होतं संयोग संधी. बघूया उत अधिक कृती बरोबर उत्कृती, हे झालं व्यंजन संधी. आता विसर्ग संधीवरील प्रश्न बघूया. दु अधिक ख, हे झालं दुःख, याच्यात काय आलं? विसर्ग, म्हणून हे झालं विसर्ग संधी. सुख अधिक आनंद, सुखानंद, हे झालं विसर्ग संधी. विसर्ग संधीवरील प्रश्नामध्ये लक्षात ठेवायचं मित्रांनो, की कधी पण जेव्हा विसर्ग येतं ते असतं विसर्ग संधी. तर बघूया, दु अधिक ख अर्थ झालं दुअर्थ, हे झालं विसर्ग संधी. दु अधिक कर दुःखर, हे झालं विसर्ग संधी. तर मिश्र सराव बघूया. राम अधिक आहे राम आहे, हे झालं स्वर संधी. मी अधिक आलो मिळालो, हे झालं यन संधी. आता मिश्र सरावामध्ये काय आहे? तप अधिक आलं, काय झालं? तपाल, हे कोणतं संधी आहे? तर स्वर संधी आहे. सत अधिक प्रभाव बरोबर काय झालं उत्तर? सत्प्रभाव, हे काय झालं? व्यंजन संधी. आता बघूया शेवटचा प्रश्न मिश्र सरावचा. दु अधिक शांती, हे झालं दुशांती, हे कोणती संधी आहे? तर विसर्ग संधी. लक्षात ठेवा, जिथं विसर्ग येतं ते जातं विसर्ग संधी. पुढे पाहूया.
आता ओळख व वर्गीकरण प्रश्न पाहूया. राम अधिक आला बरोबर रामाला ही कोणती संधी आहे? तर उत्तर आहे स्वसंग संधी किंवा स्वर संधी. सत अधिक गुण हे काय झालं? सत्वगुण. हे कोणती संधी? तर व्यंजन संधी झाली. दु अधिक ख काय बरोबर झालं? दुःख. ही कोणती संधी झाली? तर विसर्ग संधी, कारण की याच्यामध्ये विसर्ग आलेला आहे. मी अधिक आहे ही कोणती संधी झाली? तर यन संधी. पा अधिक ओढ झालं हे पौड, कोणती संधी झाली? तर वृद्धी संधी झाली. डॅश, आता रिकामा जागा बघूया. डॅश अधिक आला इथं काय? रामाला. मी अधिक बरोबर म्याहे आहे, मी अधिक आहे बरोबर म्याहे. दु अधिक ख इथं काय येईल? दुःख. सत अधिक सत्वगुण इथं काय येईल? गुण. बघूया आता तपा अधिक ईश्वर तेव्हा काय होईल हे? तपेश्वर. आता बघूया परीक्षेसाठी शॉर्ट ऑब्जेक्टिव्ह प्रश्न. संधी म्हणजे काय? दोन शब्द, अक्षरे किंवा ध्वनी एकत्र आल्यावर त्यांचा रूपात होणारा बदल म्हणजे काय? संधी होय. संधीचे मुख्य किती प्रकार आहेत? तर तीन, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. संधीचे किती प्रकार पडतात? तीन. आता बघूया राम अधिक आला या शब्दात कोणती संधी आहे? तर स्वर संधी. सत अधिक गुण या शब्दात कोणती संधी आहे? तर व्यंजन संधी. दु अधिक ख या शब्दात कोणती संधी आहे? तर विसर्ग संधी. हे होतं दुःख. तर मित्रांनो आपला होता आजचा हा क्वेश्चन. तर कसा आवडला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे, मी तसा तुम्हाला व्हिडिओ बनवून देत जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.